अरे पप्या, तुला सकाळपासून हिंडत आहो, कुठे मेला होतास रे कुत्र्या? अरे हे तुझ्या मागे उभे आहे चमक चल्लो कोण आहे फुलदानी? ही आहे माझी बायको, म्हणजे तुझी सून, आणि आजपासून या घराची नवीन मेंबर. आज सकाळी तळेमागच्या मंदिरात जाऊन मी हिच्यासोबत लग्न केलेलं आहे आणि म्हणूनच आजपासून ही या घरची मेंबर आहे. हा काय म्हणलास तू? लग्न केलंस? यासाठी तुझा लहानाचा मोठा केलं काय? हा एक काम नाही ना धंदा नाही ना या बायकोले कायच्यानं पोसशील रे? हा कायच्यानं पोसशील? पाच पैशाची कमाई नाही तुझी, आधीच बापाच्या भरोशावर खातेस आणि कुठून तुला दुर्बुद्धी सुचली रे या फुलझडी घरी आणण्यासाठी? हे बघ, सांभाळून बोल. ती बायको आहे आता माझी. कुठेही काम करेन मी, कुठेही राबायला जाईन. माझ्या बायकोला कसं पोसायचा तो आता माझा प्रश्न आहे. आणि तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, ती या घरची सून आहे, त्यामुळे तिच्यासोबत तुम्ही आजपासून चांगले वागा, समजला? हा हा बहु शहाणा झालास पप्प्या तू, नाही का? शंभर तरी पुसता येते का बे तुला तुझ्या नाकाचा? यासाठी तुला जन्माला घातलं का बे नालाय का? तुला धड हगाची सूद नाही आहे ना, चालाच लग्न करायला नाही का? भडव्या, तिच्या मायबापाला बी माहीत झालं ना तुला लाता मारल्याशिवाय राहत नाही. आजपासून हिच्या मायबापाचा हिच्यासोबत काहीच संबंध नाही. ही सगळे संबंध तोडून माझ्यासोबत आलेली आहे, त्यामुळे आजपासून ती याच घरात राहणार आहे, समजलं? देवा देवा, का नालायक पोरगा माझ्या पोटी जन्माला घातलास रे बापा असा. का सांगू आता नातेवाईकांना आणि या घराजवळच्या लोकांना? आमची पूर्ण इज्जत तू खराब केलास, आता का सांगावं लोकांना? हे पहा, मला बाकींच्या लोकांशी काही देणं घेणं नाही. हां, कोणते लोक? कोणते लोक? बाहेरचे लोक आम्हाला पोचतात का? कोणते लोक का म्हणतात ना, कोणते नातेवाईक का म्हणतात, याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे. ही माझी बायको आहे आणि तुमची सून आहे, बस झालं. हे असे धंदे करायला तुला कॉलेजमध्ये पाठवलं का बे? अबे लोपर डेंग्या, का नाही केलं बे तुझ्यासाठी? का नाही केलं? कॉलेजमध्ये जायसाठी तुला गाडी घेऊन दिलो, कॉलेजची एक लाख फीस भरलो, नवीन नवीन कपडे घेऊन दिलो, हे लोपर धंदे करायसाठी का बे? हा, तुझी वयस काय बे? वयस काय? हे लग्नाची वय आहे का बे तुझी? माझ्या मागे जास्त झड लावायचा नाही आता. आमचं एकामेकावर प्रेम होतं, त्याच्यामुळे आम्ही पळून लग्न केलं, समजला? किती मोठे मोठे स्वप्न बघितले होते तुझ्यासाठी. शिकून इंजिनियर डॉक्टर होशील म्हणलो, मस्त धुमधडाक्यात लग्न लावून दिलं असतं तुझं, चार लोकांना जेवण चारलं असतं लग्नाचं. एकच एक पोरगा हे या सरम सांडीनला घरी आणलास नाही का? हे तुझ्यामुळे झालाय सगळा. तू जास्त लाडवले होतीस ना पोराले. माझा पप्प्या माझा पप्प्या मस्त म्हणत होतीस ना, आता घे तुझा पप्प्या, घे तुझ्या पप्प्याची पप्पी पण अजून डॉक्टर बसवते आले मस्त. तू जास्त लाडवत होतीस त्याच्यामुळे जास्त तू चढला. पप्प्या तुला एक सांगून ठेवतो, तुला एक फुटी कवळी मी देणार नाही. कसा पोचतेस तर पोच बरं आपल्या बायकोला. अबे पप्प्या, त्या शांतारामची पोरगी मागला असता तर तुला कार भेटली असती, पैसा भेटला असता, सोना नाना भेटला असता. ते या वाकड माईनला घरी आणलास नाही का? घेन ना मी बेकार. माझ्या बायकोला आता लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये भेटतच आहेत आणि आता एकवीसशे रुपये होणार आहेत. कार का मोठी गोष्ट आहे का? अरे हो, तू कार का हेलिकॉप्टर घेजो, पण कोणत्याही पोरीला घरी आणशील का? हा, विचारपूस नाही, काही नाही, नाव काय, गाव काय, कोटची हो, कॅरेक्टर कसं आहे, का कसं आहे, हे तर पोरगी मला पोरं फसवेच दिसत आहे. काय पोरे, तुझे बॉयफ्रेंड वगैरे आहेत काय? पण आता एवढे दिवस पोचले म्हणून मी आता चुपचाप आहो, नाही तर नाही तर का केलं असता भडव्या? अबे रात्री त्या बेडवर मुतू मुतू तुझे दिवस गेले, तू शहाणपणाच्या गोष्टी सांगत आहेस आम्हाला.
म्हणे सांग बरं यायले, तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही? तर माझं यांच्यावरच प्रेम आहे. फक्त माझे दोनच बॉयफ्रेंड होते, आधी होता मंग्या न मग होता ganya, पण आता माझा पप्प्यावरच प्रेम आहे. हा म्हणे काय म्हणलीस? तुझा त्या गण्यासोबत आणि मंग्यासोबत लपडा होता? पप्प्या तुला आधीच तर सांगलं होतं तो ganya मंग्या माझा मित्र आहे म्हणून. अरे मित्र आहे म्हणलीस, बॉयफ्रेंड थोडीच सांगली होतीस तू मला. का झाला बॉयफ्रेंड होते तर? आजकाल कोणाचे नाही राहत? हा कोणाचे बॉयफ्रेंड नाही राहत? तू इथं माझा बॉयफ्रेंडच आहेस ना? हा तुला नाही समजलं तेव्हा? अरे सरम सांडे, दहा जणांसोबत तुझी लपडे आहेत म्हणून नव्हता माहीत ना मला. आता जास्त माझा दिमाग सटकवायचा नाही हा, सांगून ठेवतो. आता मी या घरची मालकी नाही हा, आता मी जे म्हणेन ते तुम्हाला करावं लागेल. तूच म्हणला होतास ना तर मायबापाला सोडून मी पोचतो म्हणून, आता पोच ना. तुला का झाला हा? आता तुला नेट लागत आहे? पूर्ण बरबाद केलास बे आमची जिंदगी पप्प्या तू. थांब तुला लातावरी मारतो. तर तुझ्यामुळे आता मराची पाळी आली आहे मला. किती चांगलं समजत होतं तुला मी, माहीत नव्हता एवढे लोक डेंगणे असतील म्हणून. मरणा बे आता, जाणं जाणं कुठे जीव देतेस तर मर आता. मस्त येईल का होतास ना आतापर्यंत. माझी म्हणे माझी म्हणे माझी बायको घे आता. भवानीला घरी आणून तू आमची जिंदगी बरबाद केलास पप्प्या. माझी बेडरूम कुठं आहे? चला लवकर, माझे पाय खूप दुखत आहेत, दाबून द्या आणि तेल मालिश करून द्या. मित्रांनो माझ्याकडून बहुत चूक झाली बरं, पण तुम्ही सांभाळून करा जरा बाबा. चला मग आता तेल मालिश केल्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही आता. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करून टाका आणि तुमच्या कोणत्या भवानी असतील तर त्याला शेअर करा हा व्हिडिओ. गुड नाईट मित्रांनो, चाललो मी हनीमूनला. काही नाही आता जिंदगीवर पायच दाबणे आहे मला. बाय, मग भेटू नरकात.